गड तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार अशोक कामण्णा पाटील यांचं रविवारी रात्री अल्पशा आजारानं निधन झालं. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी गावातील एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. एकोणीसशे सत्त्याण्णव साली ते महसूल विभागात लिपिक म्हणून सेवेत रुजू झाले होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. सोमवारी गडहिंग्लज इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधात सरपंच संघटना चांगलीच आक्रमक झाली आहे. या हत्येच्या निषेधात वाशिम आणि यवतमाळ ग्रामपंचायत कार्यालयाचे कामकाज आजपासून तीन दिवस बंद ठेवण्यात आलंय. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांवर होणारे हल्ले थांबवण्यासाठी शासनाने प्रभावी उपाययोजना करावी, अशी मागणी सरपंच संघटनांनी यावेळी केली आहे. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा धक्का बसलाय. लैंगिक शोषण प्रकरणी ट्रम्प यांच्या विरोधात कनिष्ठ न्यायालयानं दिलेला पन्नास लाख डॉलर्स भरपाईचा निकाल अमेरिकेतील फेडरल कोर्टानं कायम ठेवलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड आरोपी वाल्मिक कराड अखेर पुणे सीआयडीच्या कार्यालयात शरण आला आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराड फरार झाला होता. आज वाल्मिक कराडने सीआयडीसमोर आत्मसमर्पण केलंय. मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर बोलताना आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या नावाचा उल्लेख केला होता. यावरून वातावरण चांगलंच तापलं होतं. त्यानंतर प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेऊन सुरेश धस यांनी आपली माफी मागावी अशी मागणी केली होती. मात्र मी काही चुकीचं बोललो नाही, प्राजक्ता ताईंचा अपमान होईल असं बोललो नाही, मी माझ्या वक्तव्याचं समर्थन करतो, त्यामुळे माफी मागणार नाही अशी भूमिका यावर सुरेश धस यांनी घेतली होती. मात्र त्यांनी आता प्राजक्ता माळी यांची माफी मागितली आहे. मुंबईतील घाटकोपर येथील पेट्रोल पंपावर सात महिन्यांपूर्वी महाकाय होर्डिंग कोसळले होते. या दुर्घटनेत सतरा जणांचा मृत्यू झाल्याची घटना यावर्षी मे महिन्यात घडली होती. या घटनेतील आरोपी सात महिन्यापासून फरार होता. या आरोपीला बेड्या ठोकण्यात मुंबई गुन्हे शाखेला यश आलंय. गुन्हे शाखेने तीस डिसेंबर रोजी अर्शद खान याला लखनौ येथून अटक केली आहे.
गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदाच्या वर्षात तब्बल सोन्याचे दर तब्बल पंचवीस हजारांनी तर चांदीचे दर तीस हजारांनी वाढले. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस या वर्षामध्ये सोन्याने चांदीच्या भावात सतत चढउतार होत राहिला. सोन्यात गुंतवणूक करणाऱ्या ग्राहकांना सुद्धा या वर्षामध्ये तब्बल बावीस टक्क्यापर्यंतचा परतावा मिळाला. त्यामुळे सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी यंदाचं वर्ष फायद्याचे ठरले.